महूभूमी व महाबोधी बुद्धविहार हे अजूनही बौद्धांच्या ताब्यात नसल्याने महाराष्ट्रातील तमाम बौद्ध बांधवांनी आज जन आक्रोश आंदोलन आझाद मैदान येथे केले.
महाबोधी विहार हे आज 134 वर्ष संघर्षामध्ये आहे, कारण आज आमची बौद्धांची जी अस्मिता आहे आणि हे हिंदू लोक ते सोडत नाही आणि त्यासाठी आज आंदोलन सतत चालू आहे. त्यासाठी पहिला आमचा मोर्चा निघालेला होता ह्याच मैदानातून आणि आता राष्ट्रीय लेवलला हा मैदान संपूर्ण मोर्चा आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या 25 राज्याच्या 22 राज्यातून एकाच वेळेला एकाच ठिकाणी सगळे येत आहे. त्या संदर्भात हा मोर्चा आहे जनजागृती आणि घोषणा द्या, महाबोधी विहार मुक्त झालंच पाहिजे.
बीटी ॲक्ट रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. बीटी ॲक्ट रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. आगे बढ़ो.
आज 17 सप्टेंबर 2025 रोजी या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने आदरणीय भीमराव साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा महाबोधी महाविहार मुक्त आंदोलन आज या ठिकाणी होत आहे. सम्राट अशोकांनी बनवलेलं जे बुद्धगयाला जे महाबोधी विहार आहे, ते आता सध्या जी कमिटी आहे त्या कमिटीवर चार ब्राह्मण आणि चार बौद्ध भिक्षू असे त्या ठिकाणी त्यांची संस्था आहे. आणि त्याच्यामुळे त्या बीटी ॲक्टमुळे, तो बीटी ॲक्ट 1949 हा या ॲक्टमुळे ते त्या त्या ठिकाणी ती ही युनिटी आहे तिथे ब्राह्मण लोकांची. तर आमचं असं म्हणणं आहे की तो बीटी ॲक्ट सरकारने रद्द करावा आणि महाबोधी महाविहार हे मुक्त करावे, अशी आमच्या भारतीय बौद्ध महासभा यांची मागणी आहे आणि ती लवकरात लवकर बौद्धांच्या ताब्यात द्यावी अशी आमची मागणी आहे. म्हणून आज भारतीय बौद्ध महासभा यांचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय बौद्ध महासभेच्या या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू आहे आणि ती आमची मागणी आम्ही सरकारला देणार आहे आणि त्या सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला ही मागणी आमची देणार आहे आणि आमचं ही मागणी मान्य झाली पाहिजे आज सगळं आमचं तमाम बौद्धांचं मागणी आहे. ही लवकरात लवकर मागणी मान्य करावी अशी आमची त्यांच्याकडे मागणी आहे. हीच अपेक्षा आहे त्यांच्याकडे.
यांचं एक आमचं आहे.
विहार येथे, महाबोधी मुक्त विहार येथे मोठ्या संख्येने भिक्खू संघ गेल्या 4 वर्ष 4 महिन्यापासून आंदोलन करत आहे आणि त्या आंदोलनाची मोदी सरकार कोणत्याही प्रकारे दखल घेत नाही आणि त्यांना उन्हातान्हामध्ये पाणी मिळण्याला त्यांना पाणी मिळत नाही, खाण्यापिण्याची सोयीसुविधा सरकार करत नाही आणि त्यांच्या आंदोलनाला अखिल भारतीय जनतेचा पूर्ण तन मन धनाने पूर्ण पाठिंबा आहे आणि त्याचा बिहार सरकारने खास करून त्या उन्हातान्हामध्ये बौद्ध भिक्खू संघ जे आंदोलन करत आहे त्यांचे संरक्षण करण्यात यावे असे आम्ही जाहीर मोदी सरकारच्या वतीने मागणी करत आहोत. भारतीय बौद्ध महासंघ. जय जय भीम. भारतीय बौद्ध महासंघाचा विजय असो.
महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच
महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.